नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस, सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. रात्री देखील मध्यम सरींची शक्यता आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ, पुरंदगड, लांजा जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस, पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, पावसाचा जोर जास्त राहील. मखजन, कोयना पाटांकडे मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तसेच जोर वाढलेला आहे. चिपळूण, खेड, प्रतापगड या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. गुहागर, दापोलीकडे मध्यम स्वरूपाचा, तसेच दिवेघर आणि गोरेगावकडे देखील मुसळधार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. दुपारनंतर जोर जास्त राहील. किनारपट्टीच्या या भागामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरगाव, सुधागड, आंबेवाने, कोलवण, नागोठाणा, रोहा, रेवदंडा, काशी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर बघायला मिळू शकते. या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान अलिबाग, चोंडी, पेझारी मध्यम स्वरूपाचा, पेण, शिरोली आणि खोपोली या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा, खोपोलीकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई मध्यम स्वरूपाचा. वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अतिमुसळधार पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. वसई विरार, उंबरपाडा, खडावली, शहापूर, पिलवी या ठिकाणी जबरदस्त अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. सफाले, गोदमल, वाडा, मानोर हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस, अतिमुसळधार पाऊस दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बघायला मिळू शकते. पालघर जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये बोईसर, वानगाव, कासाकुडी या ठिकाणी देखील जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जोर जास्त वाढत आहे नाशिकच्या काही भागामध्ये. तर या ठिकाणी हा जो काही परिसर आहे त्र्यंबक, इगतपुरीचा, या परिसरामध्ये जोर जास्त आहे. त्र्यंबक, वाडीवारती, मुंडेगाव, इगतपुरी, खोडाला, सवाडा, परळी, वाडा या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जास्त बघायला मिळू शकते. पावसाचा जोर जास्तच वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. इगतपुरी आणि आसपासच्या परिसरामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. देवळाली, सिन्नर, नागपूर, माळसाखरी, निमगाव, सिन्नर, सिन्नर, डुबरे, तिरडे या ठिकाणी डुबेरतेडे या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. वावी मिरगावकडे देखील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाडकडे जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. येवलाकडे मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. दुपारनंतर आपल्याला या ठिकाणी देखील अहिल्यादेवीनगरकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. कोपरगावकडे हा जो काही परिसर आहे, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, केलवड, जवळके सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणी, श्रीरामपूर आणि संगमनेर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर आहे. राळेगाव, काढा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी पुणे, सुसगाव, पुनावली, आळंदी, लोणी, काळभोर, वाघोली सर्वत्र मध्यम सरी. सासवड, केटवालेकडे जोर कमी आहे. शिवापूर, दायरी, सोनापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये जर बघितलं तर साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आणि मित्रांनो लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकतं. ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. साताराच्या या भागामध्ये जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. मेदा, वसुरफोड, सौराट, अरळ, शिशिंगावाडी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये जोर थोडा कमी राहील या ठिकाणी. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरच्या काही भागामध्ये इंदापूर, कुर्डुवाडी, परांडा, बार्शी, वैराग मध्यम स्वरूपाचा, अकलूज, पिलीवकडे हलक्या सरी, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर आणि अक्कलकोट सर्वत्र हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. सांगलीमध्ये तर सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी हलक्या सरी, कुरुंदवाड, कोडाची हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. कोल्हापूरकडे जोर थोडा जास्त आहे. कोल्हापूरमध्ये ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम स्वरूपाचा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या मध्यम सरी, कोकरूड, मलकापूरकडे जोर वाढलेला आहे. पोरोळा, संगोळ, इस्पुर्ली तसेच राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगरकडे जबरदस्त जोर वाढतोय आज दुपारनंतर. सेंद्रामेडी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव, बिटकीन, गंगापूर, वैजापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे देखील धागेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर सर्वत्र या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपात राहील. दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव मध्यम स्वरूपाचा, फुलंब्री, विरामगाव, पिशोर तसेच सिल्लोड, अनवा, जनता हा जो काही सर्व परिसर आहे मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या उत्तरेला मध्यम सरी राहतील आणि दक्षिणेला जोर वाढत आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभडी, भोकरदन मध्यम स्वरूपाचा तसेच जोरदार पावसाची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तसेच या ठिकाणी पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. वडीगोद्रा, रामसगाव, शेवता जोरदार पाऊस आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. दुपारनंतर जोर जास्त राहील. माजलगावकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव मध्यम स्वरूपाचा, आंबेजोगाईकडे मध्यम स्वरूपाचा, आंबेजोगाई, धारूर, केज, देळम, चौसाळा मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस राहील. कळंब, मासा, तारखेडबूम तसेच येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर मध्यम स्वरूपाचा. लातूरकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये लातूरमध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. दुपारनंतर लातूर, औसा, निलंगा, शोनपाल, उदगीर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे मध्यम स्वरूपाचा, परभणीकडे मात्र जोर जास्त राहील. परळी, गंगाखेड हा जो काही परिसर आहे, झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठुमरी सर्वत्र ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो विदर्भाकडे जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विदर्भात देखील नागपूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जोरदार पाऊस देखील नागपूरच्या काही भागामध्ये कोंडाली, काटोल, नरखेड या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सावनेर हा जो परिसर आहे, परशिवनी, वाघोली, कामपट्टी मध्यम स्वरूपाचा, पाचगाव, बुटीबोरी, हिंगणा मध्यम सरींची शक्यता. भंडारा जिल्ह्याकडे आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. गोंदियाकडे देखील तीच परिस्थिती आहे. गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. गडचिरोलीकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. और मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी तसेच मुरुमगाव, कापसीकडे गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. आणि यवतमाळमध्ये पांढरकवडा, कॅपरोई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा डिस्ट्रिक्टकडे जर बघितलं, वर्धा जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त राहील. या ठिकाणी हा जो काही परिसर आहे लाडघड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच अमरावतीकडे जोर जास्त वाढलेला आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, मोझरी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, अंजनगाव तसेच चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी मुसळधार पाऊस शक्यता आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा, पातूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. वाशिममध्ये हलक्या मध्यम सरी, मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपूर, कारंजा, खेरडा, रिठा, रिसोद हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आणि बुलढाणाकडे लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय.
मलकापूर, जळगाव, जामोद मध्यम सरी शक्यता आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये बघितलं जळगाव जिल्ह्याकडे, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसेच धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हा जो सर्व काही परिसर आहे जळगाव जिल्ह्याचा मध्यम सरी शक्यता आहे. धुळे, साक्री हलक्या मध्यम सरी रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संतेखेडा सर्वत्र पाऊस शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. आणि नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकरणी, नवापूर, विसरवाडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण बघायला मिळू शकतं आहे. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.